ओ द्रविड दादा, कसं आहेस? ठीक आहे ना? कसं वाटतं मग जल्लोष वगैरे पब्लिक बघून? हा, वरून आहे ना, वरून आता वरून थोडस नाही तर असं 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 चालायला लागला, असं चालायला लागलं.
नवी मास्टर झालं.
कशामुळे चालतं काय मला आयडिया नाही. कमेंट करून तुम्ही सांग सांगा ना. अर्धा एक तास झाला जीव घातला होता त्या चष्मामध्ये आणि तुम्ही बघू शकता चष्म्याचा आता काय हाल आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आणि मजेतच राहा. तर चला साहेब, आता तुम्ही तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठे चाललोय आणि काय. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साहेब यंदा मी पालखीला इनमध्ये आण, कारण की गेल्या वर्षी आपली जराशी इनिंग चांगली होती ना, म्हणून. तर चला आता साहेब हे बघ रेडी होऊन ॲस्टेटिक प्रज्ञेत झाले आज, ॲस्टेटिक ॲस्टेटिक म्हणून मस्त जाऊ आपण आता इथून मंदिरात. आणि जो कोणी पहिला जर चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी पहिला सबस्क्राईब करा. यो बघ गाईज, यो बघ हे दोघांना आयर्लीच्या आयलँड ब्लॉग कंटिन्यू करतो तर
ए मी नाही, मी देतोय मी देतोय मी देतोय मी देवाला रेडी आहे. माझ्या गाईज गाईज माझ्या हे बघा, माझ्या ह्याच्यातनं जर निघत असती ना व्हिडिओ, मी स्वतःहून दिली असती, पण टाइम लागेल, त्याला माहिती आहे.
लय लय काही चला पालखी निघाला, टाइम झाला.
कालिका माते की.
एकविरा माते की हाय माऊलीचा. तर काका, मला तुमच्या देवीबद्दल सांगा, गावाबद्दल सांगा, कारण आम्हाला दुसऱ्यां म्हणजे युट्यूबला आम्ही टाकून व्हिडिओ ही माहिती सगळ्यांना पोहोचवतो. तर तुम्ही जरा सांगा तुमच्याबद्दल आणि आपल्या गावाबद्दल आणि पालखीबद्दल सुद्धा.
एकविरा माता पालखी मंडळ आपलं खारबाव हे यावर्षी चौदावं वर्ष आहे. गेली चौदा वर्ष सतत या ठिकाणी खारबावरून ती श्री क्षेत्र कार्ला या ठिकाणी अतिशय वाजत गाजत आनंदाने ही पालखी सोहळा जात असतो. पुढच्या वर्षी पंधरा वर्ष आहे आणि पंधरा वर्ष एक आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये हा पालखी सोहळा काढण्याचा मानस या ठिकाणी मंडळाच्या सर्व सदस्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊया. यावर्षी आपण जर देखावा पाहिला तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वारकरी संप्रदायाचे जगद्गुरु तुकोबाराया यांचा हा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. अतिशय नाविन्यपूर्ण देखावा दरवर्षी पालखीच्या माध्यमातून ते उभारत असतात. तीन वर्षापूर्वी या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये प्रभू श्री श्री राम मंदिराचा देखावा त्यांनी साकारलेला होता. मागच्या वर्षी आई एकविरा साक्षात या ठिकाणी पालखीवरती स्वार झालेली होती. त्याच्या आधी दोन हजार बावीस मध्ये एकविरा मातेचं जे वाहन आहे कोंबडा, त्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पालखीवरती सजावट केलेली होती. अशा प्रकारे विविधता आणि नाविन्यपूर्ण काहीतरी कल्पना घेऊन हे मंडळ दरवर्षी या ठिकाणी हा पालखी सोहळा साजरा करत असते.
काय हरकत नाही.
तुमचा प्रवास एकदम चांगला झाला पाहिजे, एकदम नीट जा. एकविरा एकविरायाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झाला पाहिजे, एकदम परफेक्ट जाऊन आलं पाहिजे.
प्रवास प्रवास त्याचा काही आहे, पण साहेबांचा जीव कवरा बघ ना, त्याला माहिती पडला मी चालल्यावर हा तर पैसे देवाला बिचारा आहे आवरी की जायला तर पाया पडून येता पाहिलं पाया पडून.
ऑनलाईन मारता, ऑनलाईन फोन कर, फोन कर लागले तर ऑनलाईन मारता, फोन फोन कर लागले ऑनलाईन मारता.
ऑनलाईन बिनलाईन भेटणार नाही, कोणतंच भेटणार नाही.
पण असं नाही, खूप दाखव डायरेक्ट स्क्रीनशॉट लगेच टाकून दे ब्लॉग मध्ये.
गाई पैसे मारला शंभर टक्के स्क्रीनशॉट टाकेन. पप्पा बघ, पप्पा बघ, त्याला फोटो काढताना आमची रक्तानच व्हिडिओग्राफी फोटोग्राफी भरलेली आहे. तर मी तुम्हाला वाटत अचानक ब्लॉगर झाला नाही, हे वडिलांपासून आहे आमचा सगळा. तर पप्पा कसा फोटो काढतो तो मस्त, तर रक्तानच आमच्या व्हिडिओग्राफी ना ब्लॉगर ब्लॉगिंग आहे, समजलं का? चला हे पालखी तुम्हाला दिसत असेल मागे, हो मागे दिसते दोन तीन स्टेप मारल्या, दम लागला आता, दम लागायला लागला.
ए ए दादा दादा ब्लॉग मध्ये ये ना दादा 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 ब्लॉग मध्ये.
ए हो सकाळी सकाळी भेटला आमचा काला नऊ गाई, सकाळी सकाळी बघलं काला नाही
लाज वाटते का बोला, लाज वाटते याला.
काला काला इथं कंच्या अंगाच्या गोरा दिसते गाई, कंच्या अंगाच्या गोरा दिसते.
कुठ कुठ दिसतो मी, कुठ दिसतो मी, कुठ
हे बघ माझा मित्र गोरा बीर असता ना तर गोरा बोलायला अभिमान वाटला असता. कंच्या अंगाच्या गोरा आहे सांग, खालच्या वर्षा मागच्या पुढच्या याला कंच्या बघला नाही काला दिसल.
गोरानी कुठ दिसतो कुठ. चॉकलेट बॉय बोलतोय मला, चॉकलेट बॉय.
चॉकलेट नाही तू का डार्क चॉकलेट आहे तू. तर पब्लिक बघ पब्लिक बाई, कारबावकर कारबावकर. आमची पक्की मोठी पालखी नाही गाईज, पण आमचा गावावरा मोठा आहे ना, आमचा काही पण असला ना तर जल्लोष असते शंभर टक्के. हे बा इकडे बघ कसा काम आहे, कम्प्लीट काम आहे. हो नाही
Hello hello
आता ब्लॉग जास्त कंटिन्यू करायला भेटणार नाही, कंटिन्यू करायला भेटणार नाही जास्त, म्हणून म्हणून गाणी लावतील ना मग कॉपीराईट लागेल ना, ती आता आपण रिच येणार नाही.
hello
सो तुम्ही आता डायरेक्ट शो बघा, show.
hello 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 hello.
हो खूप मोठा जल्लोष आहे काही. मी येतो, तुम्ही पण या. ओ द्रविड दादा कसं आहे? ठीक आहे ना? कसं वाटते मग जल्लोष वगैरे पब्लिक वगैरे? हा मी काय म्हणतो, आपला चॅनल नवीन आहे, पब्लिकला सांग जरा का.
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नाईस नाईस द्रविड दादा धन्यवाद.
ब्लॉगर आपलंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
गाईज गाईज
नाथ भक्त तुष- तुषार भाऊ वेखंडे, ओम शिव गोरक्ष योगी, आपलाही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मेहनत मेहनत बोलते, मेहनत मेहनत अशी करा का लोकांना दिसली पाहिजे. ते बघ त्याची मेहनत लोकांना दिसते.
एकविरा माते की आय माऊलीचा
जय आयलो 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 आयलो. काय सर, चला यंदा लेट निघले हो बका, पण चालते. पहिला बॅगा टाकून देतो, बॅगा टाकल्या नाही अजून टेम्पो मध्ये. इथं जावाचं चालत तर बॅगा रेवाची इकडं परत यावं लागेल घरा. बॅगा बघितली तर काय, त्या बॅगा आता तिथं ठेवल्या, त्यांच्या बॅगा घेऊ जाऊ. भूर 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 भूर. बोला सुमितला. काही सविताबाई सविताबाई चार दिवस नीट मिनी ना तर तिला लगे कसं मम्मीला बारीक पोऱ्या का सामलाच लागते काही. आता मी चार दिवस नाही ना तर मम्मी लगे मस्त पक्की मस्ती करी करा ना. काही सीन असा आहे, वरून ना निघूत माझी शाल पलवलेली का तर मी त्याचा चष्मा पलवलेला म्हणून आता निंगूत मध्ये ना त्यांनी ना चष्मा घेतला आणि शाल रिटर्न दिली. तर आता चष्मा चोरता याचा गोंगाट बघ. गाईज गाईज काही नाही, well try well try well try. आपण परत घेऊ, परत याचा परत याचा चष्मा घेणार.
पप्पा मागे ना, पप्पाला बोलवला.
पप्पाला बोलू सांगते, पप्पा ब्लॉग बघित असेल ना घरात जाणार दो दोन तीन थापतो वा त्याला. हा चष्मा गाईज आपण नवीन चष्मा घेऊ. आपल्याला सध्या बजेट नाही चष्म्याचा, म्हणून चष्मा चोरीत लावले. एकशे वीस रुपये हान किशान, मम्मीने वीस दिल्यान, आईने शंभर दिल्यान. थांब ना.
पन्नास बिन्नास आधा जण त्यांचे सत्तर रुपये आणि सत्तर रुपयाला चष्मा आयला तर घेऊ, नाही तर मग सॉरी. याला चष्मा चोरू आजच्या दिवसात त्यांचे नका. ताई कुठे चाललीस? हा
अरे नको घेऊ मला.
अरे नाही, कोणाला नाही दाखवत, कोणाला नाही दाखवत.
अरे अरे नको, अरे कोणी बघेल.
अरे कोणाला नाही दाखवत ना.
अरे कशाला उगाच नुसतं पब्लिसिटी नाही आवडत मला.
अरे पण अरे पण तू माझ्या जोडीला आली, मम्मी पप्पांना सांगितले ना घरी? काय सांगितले?
नाही सांगते डायरेक्ट घरी माहिती नाही म्हणून सापडलं मी.
हा अरे तो स्कार्फ काढ आणि फेस दाखव ना तुझा. अरे फेस फेस नको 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 नको, फेस नको दाखवू, फेस नको दाखवू.
माता दी.
गाईस मी काय म्हणतो, ताई ताई तुला काला मांडा आहे तू माझा मांडा मांडा.
मांडायला ताई बोलते, लाज वाटते का तुला?
गाईज एवढं जास्त चष्म्यान जीव घालायचा नसते, या आटी सांगता चष्म्यान जीव घालायचा नसते.
देवा कसा ध्यास यो तुझा, देवा कसा ध्यास यो तुझा,
भासा यश काय काय चावल आली बाग सुखाची करपून गेली, विपरीत झालं सार होता सोन्याचा संसार.
कशी कालाची चावळ आली, बाग कस विपरीत झालं सार होता.
गाई चष्मा आहे ना, चष्मा पाहिजे खूप छान आहे वरूनचा. अर्धा एक तास झाला जीव घातला होता त्या चष्मामध्ये आणि तुम्ही बघू शकता चष्म्याचा आता काय हाल आहे. चष्मा चुंबे झाली. हे वरून पण युनिक वाटते, ऍस्थेटिक चष्मा कपड्याच्या हिशोबाच्या नुसार ना कम्प्लेट. म्हणून गाई तुम्हाला सांगतो ना, <laughs> रिपेअर येते का म्हणजे बघतो अजून आशा सोरीनी का बाबा रिपेअर हेल हे हेल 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 झाला बिला तर नको नको करीन.
बघू दे रिपेअर येते का.
जे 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 करचे हेल हेल शंभर टक्के हेल शंभर टक्के. जमल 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 जमल. वरून प्रयत्न सोडू नको, प्रयत्न सोडू नको, आशा सोडू नको,
तू नको प्रयत्न नाही, आशा नाही सोडलं मी. आई खरंच.
<laughs> आशा सोडू नको. आली कसा तरी बसो सध्या पुरती. चला ना
साहिल!
जवळ जवळ <laughs> गाईज हे बघ आपल्याला
साहिल! आता जर चष्मा कोणी हात लावला ना टिंगल ना दोस्ती खातीर मी
नाईस यार. ओ गौरे बिल्डर, ए बिल्डर का तू? बिल्डर एक पोज दे ना, पोज दे ना, पोज दे ना. नाही तो साला तो वाला चुम्मेश चुम्मेश. ओ नाईस यार, ही खली नाही गाड्यावरची. ए मारेगा तेरे को गौतमी पाटील सिटी. हा चल ना धावरीत नाही हो.
मग येऊ दे बाल.
गाईज जास्त जीव घालू नका. जास्त तुम्ही जर जीव घातला ना तर ती वस्तू तुमच्याकडे राहणार नाही.
हा गाडीत कधी पण ऍक्सिडेंट होऊ शकते.
मग माझ्या गाडीवरची तर येऊन जाऊन तुम्हाला आवरच सांगता का, गाडी झाला म्हणजे वस्तू झाली किंवा व्यक्ती झाला त्याच्यामध्ये ना जास्त जीव घालू नका, मग ती व्यक्ती वस्तू तुमच्याकडे राहणार नाही. म्हणून आई ज्या चालले ना त्या चालू रेवाचा जास्त जीव घालायचा आणि राहणार नाही तुमच्या जवळ. एक दोन तीन चार दोन हजार झाले द्या.
दोन द्या, पाचशे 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 पाचशे.
आशीर्वाद तुझ्या जोडीलाच आहे शंभर.
नाही सध्या सध्या तरी ना, नाही नाही सध्या कंडिशन अशी, आशीर्वादाची सध्या मला काहीही गरज नाही.
आमचा आशीर्वाद शेवटपर्यंत तुझ्या जोडीला राहील.
मला सध्या पैशाची गरज आहे. तुम्ही पैसे द्या, आशीर्वाद नंतर द्या, तिथं पोचले द्या. हा हा नको नको.
नाही नाही,
दोन हजार रुपये
पंढरी शेठ तुमच्या जोडीला दिले, काय असेल तो पंढरी शेठ बघेल.
काय? पंढरी शेट, पंढरी शेट काही बोलू का? पंढरी शेट ना मुद्दामून
अख्खा खर्च तुमचा, अख्खा खर्च.
जाताना खर्च आहे ना त्याचा.
नक्की ना जाताना ब्लॉग मध्ये सांग तसा
हा, जाताना खर्च आहे ना.
फुल खर्च ना. काहीच दरवर्षी सारखा इथं वलपाड्यान आपला, वलपाड्यात ना रे? वलपाड्यान इथं नाश्ता आहे आपला. पण हा यंदाचा सीन जरासा वेगळा आहे. अं, जेवाच्या टायमाला नाश्त्याला बसला. यो बघ वाघ बघ, यो हे बघ, इथं नाश्ता आहे, मस्त नाश्ता करतात. बा- बाबा नाश्ता करून घ्या, कारण की कारण की कसं तब्येत करायची ना तुला, म्हणून ना रे मजबूत नाश्ता करतो गाईज. हा
पाठवतो पाठवतो.
डन. जय दादा काय थकले का? यंदा यंदा चालची नाही वाटणी.
यंदा आताच पायांचं ऑपरेशन झालं थांब लगेच ते.
ओ नाईस नाही, हे बघ सगळी नाश्ता करायला बसल्या. आयुष किती किती कपाळावर गेले का तुम्ही? हे बघ, ओ नाईस यार, नाईस. यज्ञेश ठीक आहे ना? पॉवर बँक भेटला का? हा नक्की का? गाडी बेसून आली बोलते. हा हे कुठं आहे, हे कुठं आहे? अर्धे कित अर्धे अर्धे कित गाडी बेसले ना, सांगतो चालत जायला बोलते. हे बघ इकडे अख्खी पब्लिक भेटले आपली. ओ नाईस यार, चुम्मेश ठीक आहे ना बाबा? हा मग तुम्ही पुरी पुरी करणार चालता, जोडीला आहे ना?
तुझ्या आशीर्वाद. मागे होता ना मग.
हा चला या. मास्तर मास्तर कसे आहेत? ठीक आहेत ना?
ठीक, एकदम मजा आहे.
मग तू गाडी वाहिले, तू मजे नाशीलच ना?
संध्याकाळी संध्याकाळी वस्तीवर येणार.
हा बघू ना, समजेल ना. गाईस गाईस सीन काय माहिती का, इकडे एकाने ना तर त्यांच्या आवाज दिला पण नाही बोलते इकडे इकडे. मी नाही मी नाही कला, अरे बोलते ये पैसे ये बोलते झालं बरोबर. चला आता चल. हा सगळी जास्त पाहिलं स्कॅनर बिनर चालत नाही इथं. हा वरून वरून एक दोन तीन चार पाच सहा साडे अं, सात जणां. हे बघ हे बघ कवडूच दिला वरून तुला. हे देव नको आता, देव नको, देव नको. मी काय म्हणते, जेवायला काय, जेवायला काय? ओ दीडशे रुपये दिले हो भावासाठी काही पण. दीडशे म्हणजे आता दीडशे रुपये दिले आणि त्याला वर्ष बघायची गरज नाही लागणार.
वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी.
हा वाटाण्याची भाजी
शिर्डीला चालले तेव्हा पण दिलत ना.
कवा
मी मी पाचशे रुपये दिलता, अडीचशे रुपये दिलता. पाचशे पाचशे आम्ही काढून दिलतो तुला. नाही का लक्षात?
एक रुपया पोचला नाही माझ्याजवळ.
आयुष्य दिलत अडीचशे रुपये मिनी.
आ- अडीचशे द्या माझ्या पाक बाकी. हा
शिर्डीला चालले तेव्हा पैसे दिलत.
मी काय म्हणतो, मी फोन करणार होतो.
पाचशे तिघांना पन्नास पन्नास दिले त्याच्यावर.
अरे फोन करणार होतो का ना माहिती का, का बरं महाकालवाले ना काहीतरी स्टार्टर मागव, पण नंतर माहिती बरं बंद पडले.
मला रसमलाई
तुझ्या काय आले काही चापड मारले वाटते पप्पानी, शेती पीक मारले रातचे रात्री. ए बाई दाखव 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 ना, हे हिला चांगलं दाखव.
पचास रुपये.
हे बघ हाय काही हाय काही, हे क्यूट दिसते यार.
Thank you.
मी सांगू का एक सांगू का क्यूट नाही नाही एक सांगू का स्किन केअरच मागे
अरे क्यूटच. मी नाही
गाई यावी ना तुम्हाला सांगता तुम्हाला सांगता एक दोन तीन चार यावी ना काहीतरी लावतान. हा आता एवी ब्लॉग चालू आहे तर नाही आम्ही नाही लावी डायरेक्ट सांगतील.
यावी कोण नाव
पण हे बघ हे बघ हे जो स्किन आहे ना त्याच्या मागे काहीतरी राज आहे. मी ना वरून मागे लागल्या पण सांगित नाही, म्हणजे कसं आम्ही गोरं झालो कसं मावणार नाही ना म्हणून. काहीच आणावं वरण आणावं वरण.
गाडीन तर गाडी नेता ना तिथं जगा ब्लॉग घेऊन येतील काही.
हे बघ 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 काय बोलला काय बोलला बघला काय बोलला वरून काय बोलला आणखा दे बोलला. गाई सर आता इथं आहे मानकोली, मानकोलीच्या नाक्यावर वरून त्यांच्या मामाकडे दरवर्षीप्रमाणे काही जेवण देतात. तर आता इकडे पालखीची सगळे पदयात्रे आपलं जेवायला बसल्यान. अर्ध्यांचा जेवण बी झाला, माझा जीव फुटून चाललेला. आता लाईनीन जेवायला लागेल तर मी बी जेवून घेतो. हो नाईस वजनदार. प्रणय पाटील काय विषय, जेवला का?
बोल ना. दोन हजार युट्यूबर जेवण करून घ्या. दोन हजार सव्वीसचा चौदा वर्ष अप्रतिम, एकदम बेकार.
डेंजर डेंजर. कारण की कसं आहे माहितीये का, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपडीवाला म्हणून.
फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला. तुम्ही करू नका, तुम्ही जेवण करून घ्या. तुम्ही टाकलं ते video.
Yes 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 guys sir आता
पालखीला येणाऱ्या पालखीला येणाऱ्या सर्व ग्रामस्थांचे तसेच अ, परिसरातील सर्वांचे खूप खूप आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
असा तुमचा तुमची साथ आणि आप- तुमचं प्रेम आमच्या मंडळावर राहो, खारबावच्या मानाच्या पालखीवर राहो, हीच आई एकविरा चरणी प्रार्थना.
मो मोलाचा सहकार्य दिल्याबद्दल धन्यवाद.
ओय पापडची सोय कर ना जरा. ए चालू व्हिडिओ.
ए तुझं नको तुझं नको तुझे हे बघ आई चापड मारली मम्मी मी चांगला आत्याला नको. हे दाखव ना दाखव ना दाखव ना
जाम मस्ती करते मग मारली.
बघू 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 ना दाखव ना.
पापड
ते बघ ते बघ तिथे ते हा
हिने दोन वेळा भाज्यातला आणि याही भाषण चुकीचं भाषण ना, अन्न जात नाही.
ते अन्न जाते ना अन्न अन्न हिला उपास हिला उपास तेव्हा तिने कमीच घेतली तेव्हा ते अन्न नाही झालं.
यावी याला तीन दिवस उपास आहे. हा, हिला उपास आहे, या हिला अन्न होऊन चालत नाही. आणि योग्याचे बोलला तर बिलकुल जेवण चालत नाही.
ती बिचारी गरीब पोरे.
हे फक्त अन्नावर करते.
हे बघ आवरा मारायची गरज नव्हती नाही बा, आवरा मारायची गरज नव्हती.
अन्न पण चालत नाही.
हे बघ मारायला नव्हता पाहिजे तुला. हे बघ दोन्ही साईडला काय तुझे
आता मस्ती केली मग
तिला वराली, तिला वराला ना का राग येते. तिला दोन वेळा भाषेतला.
प्रीती हे बघ मारले का ठीक आहे जानते.
काय तुम्ही जेवला? तुम्ही
ए, आम्ही जेवलो नाही,
प्रज्ञेश, ए प्र, ए प्रज्ञेश, इकडे बघ, ए हे बघ, माझ्या नाही, ही पुण्याची जेवायला इकडे आले, पुण्याची जेवायला इकडे आले, पुण्या जेव्हा जेवण इकडे आले, तिला जेवणच चालेल.
आम्ही जेवलो नाही. आ बघ ना, काही वाटतंय का नाही पूर्ण जेव्हा ठीक नाही नाही, तिचा दिवस लोटला आजचा, आजचा दिवस लोटला, आजचा दिवस लोटला.
हा
खुश आहे ती ना आज, तू खूप खुश असतील ना, मस्त बा हसते बघ गौरी बिचारी, आजचा दिवस लोटला तर.
बी बी बिनशर्ती बिनशर्ती बकासूर या मथुर.
प्रिंट्री होती गाईस, प्रिंट्री. तर गाई जेवण बिवण झाला आपला मस्त छान असा सुंदर असा जेवण बनवलेला आत्ताच हवी आत्ताचा ना. बरं माझ्यातर्फे तुम्हाला ना काही काही देवार का काहीच नाही माझ्याजवळ सध्या.
देवच पाहिजे.
सध्या प्रेम घ्या तुम्ही, पण नंतर भरपूर काही देऊ तुम्हाला, बरोबर ना वरुण? ठीक आहे, तर चला जेवण बिवण झाला आपला.
अरे बाबा, काय झालं प्रज्ञेश बाय?
आणि हो का, ठीक आहे ठीक आहे, दाखवून खावी दे, दाखवून खावी दे, दाखवून खावी दे. अशा प्रकारे पहिला गाडी करत काहीच वरून आहे ना, वरून आहे ना, तर वरून वरूनची चाल आहे ना थोडीशी अशी फागडी झाली
समजून नाही मग तुम्ही आता चालायला लागले पाहिजे.
गाईज. वरून आहे ना, वरून आता वरून थोडस ना तर असं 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 चालायला लागला, असं चालायला लागलं.
मॅवी मास्टर झाला.
कशामुळे चालतं काय मला आयडिया नाही, कमेंट करून तुम्ही सांग सांगा ना. आणि त्यांनी ना एक पावडर घेतले की थंडी थंडी लागते वाटते, हा आणि कोपऱ्यामध्ये गेला आणि ती लावून आला आणि चाल सरळ झाली एकदम.
हा, आणि जेवणाच्या ठिकाणी तीच ती दुपारी वरती गेला आणि लावली, अशी सोडली.
काय <laughs> नाही गाईस, सिरियसली मला माहित नाही वरून काय काय घेतले तो औषध, मला जरा कमेंट मध्ये
हा, नुसता बरफ, नुसता बरफ.
कमेंट मध्ये सांगा, कारण की ना पावडर ला न लावण्याच्या अगोदर नाही असा होता असा ना, जेव्हा पावडर लावून आला ना तेव्हा बा असा सरळ चालायला लागला. काय त्याच्या मागे काय रिझन असेल तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की आजकाल वरून जरा जरा फागरा चालते. नाही अशा प्रकारे पहिला गाडी गरज <laughs> गाईस. तर चला आपण फायनली आपल्या नाश्त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे, म्हणजे आपण आता जवळपासच आहे, डायगर आपली वस्ती असते. का बघल्या हा काय
काय नाश्ता आहे का? नाश्ता नाश्ता समोसा आहे, अं, चना, गुलाबजामुन आहे, चहा आहे, फ्रुटी आहे, पाणी आहे. तुला काय पाहिजे?
मला पैसे पाहिजे,
प्रज्ञेश, ए प्रज्ञेश,
पैसे पैसे पैसे.
पैसा धरून सगळा भेटेल.
ए Pradnyesh म्हातारी यो आपल्या मागे होता ना, त्याच्या बाजू धरला
<laughs> हो मागे होता यो, यो यो मागे होता गाई जो आहे ना यो या गाडी बेसून आले.
गद्दार की.
ए यो पण वरून, यो पण यो पण पुरी होता, मागे होता आपले.
नाही नाही, पुलावल्या चालत आलो म्हणून.
गाडी पुलाच्या गाडीन चालत आले ते.
नाही, मी नाही तोच.
हा योच ना, मान्य केला ना.
तो प्रणय प्रणय होता तिथं तो बघ.
गाईज गाईज ब्लँकेट घेतले पाच जणांसाठी, नवीन खरेदी करीत लावले. पण ए नियम काय आपला, नियम वाटी काय, ए नियम काय?
पन्नास रुपयाचा काय करायचा बोला.
नाही पन्नास जण नियम काय, पाच जण मावलू पाहिजे याच्यान. गाईज पाच जण मावलू पण पाहिजे, असणार ब्लँकेट पाहिजे.
मी पण येतो.
नाही जमणार वाटते. नाही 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 नाही.
परफेक्ट. कट्टू कट कट्टू कडे धन. पाच जण पाच जण कट्टू कडे धन.
तो बघा.
काही सांगताय नाही. तो घे तो घे तो घे. काहीच माप घेत लावले. तो जमल ना, तो जमल ना.
होय, नको, मस्त आहे रस.
यो यो जे लांब आहे ना, यो लांब आहे ना थोडासा, का वाईड आहे? वाईड आहे फक्त. परत माप घेत लावले.
हे पुरलो पुरलो.
जमल जमल जमल. हे तुझ्या जमल जमल. यो थोडा एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा आहे.
तीनशे.
अरे वीस जास्त वीस
पन्नास रुपये दे, चल ते.
काही जमला जमला जमला. आता मस्त ब्लँकेट वर. ए पॅक मत कर, ऐसाच ऐसाच जे. हे वरून पॅक मत कर, ऐसाच जे वरून. चला डन झाला, डन झाला. पिशवी जोडीला जे लागली तर फक्त.
कुछ कुछ होता है.
गाई सप्तशृंगी माता आमची वस्ती आईची भयानक ठिकाणी आहे ना गाई. इकडे रातची वाघ बी गायला ना दहा बारा जणांतरी खाल आईचे ठिकाणी आहे माहितीये काय. बघ पार पारचे पार कोणी दिसणार नाही तुम्हाला, पण काहीच नाही. गेल्या वर्षी आलतो ना ते यश यश ना मी ना अर्धकीच्या पळालेलो डायरेक्ट. काही इकडे चोरबी राहतील ना आपल्या मोबाईल आण तो मोबाईल बिबाईल लपून बिपून ना आस्ते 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 पुरे गेलो, काही दिसू नाही दिसू नाही. परत गेलो पुरे थोडासा नाही काही दिसत. तर लगे पूर थोडा अजून गेलो तर बघतो हा हा गाडी लागली आपली, बस बीस आहे आपली, बस बोलतो टँकर विंकर आहे. तर लगे मग तिकडे गेलो, बरं गिरी वाटला मला. हा नशीब. मी तर याची ना माझी फुल टाईट होती, फाटली डायरेक्ट. गेल्या वर्षी मोबाईल बिबाईल काय लपी ते ना बोलते पंजाब मी आया लपी मोबाईल कोणी आला मी आईचा पलन ह्या त्या डेंजर फाटलेली ना. हल्ली बी बघ मॉल बघ कसा आहे, कोणाला वाटेल इकडे बसते. चला आता वस्ती पोचलो मस्त आणि तिथे आता जाऊन थोडासा आराम करू.
मना का लायचं वाटत.
गाईस तर रात्रीचे वाजले आता तीन तीन वाजल्यान. याचा एक ब्लॉग अपलोड करायला टाकले मग मी अजून ब्लॉग कंटिन्यू करताव. तर हे बघ सगळी झोपली, सगळी पब्लिक आहे ना झोपली. मग तुम्ही ना मी जे ब्लॉग बनवतो किंवा यो ब्लॉग बनवतो किंवा कंचा पण व्हिडिओग्राफर झाला, ब्लॉगर झाला, रील स्टार झाला, रील क्रिएटर झाला, त्याला ना हलक्यात घेऊ नका. कारण की ना आता तुम्ही मजा बघा, ही जे पालखीला सगळं पदयात्र्यांना ती सगळी झोपल्यान. हा मी एकटा स्वतः अडी तीन वाजलं, तीन वाजून गेलं तर व्हिडिओ एडिट करत आहो. सो जो पण व्हिडिओ क्रिएटर असेल, जो व्हिडिओ बनवत असेल, त्याला ना मोटिवेट करण्याच्या मागे लागा. त्याला त्याच्या मेहनतीला ना थोडासा किंमत द्या तुम्ही आणि जाणीव ठेवा त्याच्या कष्टांची. कारण की सगळी जेव्हा झोपलेली असताना तर तो एकटा एडिटर रात्री रात रात्रभर रात रातभर जागून व्हिडिओ एडिट करत असतो. तर चला, आजचा दिवस इथे संपलेला आहे. मी ब्लॉग एडिट ब्लॉग एंड करतो. सो व्हिडिओ आवडली, नक्कीच आवडली तुम्हाला तर जाऊन पहिला तर सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगसाठी स्टे ट्यून राहा. लगेच अपडेट देईल उद्या.